तर मित्रांनो पाहू शकता आपला घरचा प्लॉट आहे. हळद पिकामध्ये जर पानावर छोटे छोटे टिपके आले तर आपला करपा असू शकतो. करपावर नियंत्रण ठेवणं फार महत्त्वाचं आहे, नाहीतर उत्पन्नामध्ये पंधरा ते वीस टक्क्याचा आपला घट होते. तर करपाचे लक्षणं काय? छोटे छोटे पानावर टिपके येणे, नंतर ते टिपके वाळून जाणे, तिथं आपलं पूर्ण झाडाचं जे टिपका पडलेला आहे ते वाळून जाणे आणि त्याचनंतर ते पूर्ण झाडाच्या पानावर पसरणे आणि झाडाचा पूर्णपणे पान हा वाळून टाकणे, हे आपला लिप स्पॉट डिसीज किंवा अँथ्रॅकनोस किंवा ब्लाईट असे डिसीज आपल्या हळदीच्या याच्यावर येत असतात. म्हणजे याला करपा रोग आपण म्हणतो. करपा रोगाचं नियंत्रण करायचे असल्यास आपल्याला पंधरा दिवसाच्या अंतराने मी तुम्हाला दोन ते तीन फवारण्या सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, या बुरशीनाशकाची फवारणी तुम्ही आपल्या फवारणीमध्ये समाविष्ट करावे आणि करपा रोग नियंत्रण करावे, अन्यथा आपल्या हळद पिकाचं उत्पन्न हे पंधरा ते वीस टक्के नक्कीच कमी होणार. शेतकरी मित्रांनो, आपला करपा न येऊ द्यायचा आहे तर आपल्याला नव्वद दिवसानंतर आपल्याला तीन फवारण्या करायच्या आहे. सगळ्यात फवारणीमध्ये म सगळ्यात पहिले म्हणजे आपल्याला याच्यामध्ये सायटोकायनिन घटक असलेलं एक पी जी आर घ्यायचं आहे, जसं की एक ग्लिट्स येत असते. सायटोकायनिनमुळं काय होईल, आपल्या हळद पिकाला जास्तीत जास्त पिलाची संख्या वाढेल, जेणेकरून आपल्या हळकुंडाचं वजन देखील वाढण्यास मदत होणार आहे. आपली शूट ग्रोथ जास्त होईल, जे की हळ हळदचं जे मुख्य देठ आहे त्याची पण चांगली वाढ होईल. याच्यासोबत आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. तुम्ही इथं ब्लू कॉपर घेऊ शकता किंवा याच्यामध्ये तुम्ही शेतकरी मित्रांनो एम पंचेचाळीस घेऊ शकता. आणि त्याचबरोबर एक कंदमाशीच्या नियंत्रणाकरिता म्हणजे त्याची अंडी नियंत्रण करण्याकरिता, आपली अंडी नियंत्रण करण्याकरिता शेतकरी मित्रांनो त्याच्यामध्ये आपल्याला एक प्रोफेक्स सुपर किंवा क्युनॉल्फॉस अशा आपल्याला कीटकनाशकाची ने नेमणूक करायची आहे की जेणेकरून हे अंडी नाशकाचा उत्तम प्रकारे काम करेल. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही चिलेटेड झिंक देखील फवारू शकता. शेतकरी मित्रांनो, ही फवारणी एक पहिली घ्यायची आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो दुसऱ्या फवारणीमध्ये तुम्ही इथं ॲमिस्टार टॉप या कश या बुरशीनाशकाची तुम्ही इथं निवड करायची आहे, ज्याच्यामध्ये अजाक्सिस्ट्रोबिन हा आपल्याला कंटेंट भेटतो की ज्याच्यामुळं आपल्या हळद पिकावर वेगवेगळे येणारे बुरशीजन्य रोगाचे नियंत्रणाकरिता हे बुरशीनाशक प्रभावी आहे. यामध्ये शेतकरी मित्रांनो ह्या बुरशीनाशकामध्ये तुम्ही इथं micronutrient Maharashtra grade two micronutrient घेऊ शकता, जसं की वनिता कंपनीचं सिक्वेल सेम टू झालं. आणि याच्यामध्ये तुम्हाला जर अमावस्या आली असेल तर इथं कंदमाशीच्या निवडणीकरता एक अंडीनाशक म्हणून आपल्याला घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, तिसरी फवारणीमध्ये आपल्याला इथं नेटिओ घ्यायचं आहे एक बुरशीनाशकामध्ये आणि सोबत जिब्रेलिक ॲसिडचं फवारणी करायची आहे, जसं की प्रोजेप सुमिटोमो कंपनीचं किंवा होशी अशा आपल्याला जिब्रेलिक ॲसिड घ्यायचं आहे की जेणेकरून आपल्या हळकुंडाचा आकार वाढण्यास आपल्याला मदत मिळेल. शेतकरी मित्रांनो, या तीन फवारण्या तुम्ही पंधरा दिवसाच्या अंतराने नव्वद दिवसानंतर करावे, नक्कीच तुम्हाला याचे जास्तीत जास्त फायदा भेटेल. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणत्या फवारण्या कर केलेल्या आहेत, कोणत्या करतात ते नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्हाला हे फवारणी कॉम्बिनेशन कसं वाटलं नक्कीच सांगा शेतकरी मित्रांनो. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान. धन्यवाद.